इकडे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला सुद्धा अवकाळी पावसानं झोडपून काढलेलं आहे आणि त्यामुळे हातातोंडाशी आलेल्या पिकांचं मात्र मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालंय. नुकसानग्रस्तांना सरकारने तातडीने मदत करावी अशी शेतकरी मागणी करतायत. छत्रपती संभाजीनगरच्या गंगापूर तालुक्यामधील नुकसान झालेल्या शेतामधून शेतकऱ्यांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी सचिन जिरे यांनी.
अवकाळी पावसामुळे छत्रपती संभाजीनगरसह मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये गारपीट, वादळी वाऱ्यासह मोठं पाऊस झालं आणि त्याचाच फटका कुठेतरी शेतकऱ्यांना आपल्याला बसताना पाहायला मिळत आहे. आपण सध्या आहोत छत्रपती संभाजीनगरच्या गंगापूर तालुक्यातील सिद्धनाथ वडगाव आणि शिल्लेगाव या महसूल मंडळामध्ये, या गावांमध्ये आपण आहोत. आणि या गावामधले हा जो मक्याचा शेत आहे, हा संपूर्ण मक्याचा शेत आपण पाहू शकतो की अशा पद्धतीने हा संपूर्ण मक्का हा आडवा पडलेला आहे, जमीनदोस्त झाल्याचं चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. आता या ठिकाणी हा एक झाड आहे, असे अनेक झाडं आहेत, या आपण पाहू शकतात की या झाडांना अशा पद्धतीने हा जो मक्काचा कणीस आहे ते लागलेले आहेत. म्हणजे जो पुढची शेती आहे त्या ठिकाणी कांदा लागवड करण्यात आली होती, मात्र ते कांद्याचं पीक देखील पूर्णपणे नाश झालेला आहे. अशीच परिस्थिती जर आपण पाहिली तर छत्रपती संभाजीनगरच्या अनेक जिल्ह्यांची आहे. त्यामुळे सरकारने आता पंचनाम्याचा फारस न आवडता तातडीने शेतकऱ्यांना मदत केली गेली पाहिजे अशी मागणी जोरदार आहे. आपण जर पाहिलं तर खरीपच्याच नुकसानीच्या अजून मोबदला आम्हाला मिळाला नाही. किमान आता हा हातातोंडाशी आलेला जो पीक आहे त्याचा तरी मोबदला सरकारने तातडीने द्यावं अशी अपेक्षा या ठिकाणी शेतकरी करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, छत्रपती संभाजीनगर.
सर, आमची मक्का दोन एकर मक्का होती. आता याच्यापासून आम्हाला सर दुकानदारची उधारी द्यायची राहते, म मुलाची फी द्यायची राहते, शिक्षणाची, मुलीचं लग्न करायचं आहे. आणि आता हे सगळं याच्यावर होतं, शेतीवर दुसरं काही पर्याय नाही आम्हाला. शेतीशिवाय आता ही नुकसान झाली.
आमची मागणी काय आता हे पीक जमीनदोस्त झालेले याची भरपाई शासनाने द्यायला पाहिजे आम्हाला. हे आमचे जे कामं आहे घरगुती कामं हे सगळे रखडलेले पिकावरच राहतं शेतकऱ्यांचं सगळं. मग कुठून देणार आता हे पिकच जमीनदोस्त झाले, आम्ही काय जमीनदोस्त थोडीच होणार आहे.
हे सगळं वाटोळं झालेलं आहे, सगळं इटून तिटून सगळं इकडं बी पहा इकडं पहा, एक ताटसुद्धा उभं वर नाही आहे आणि शंभर टक्के नुकसान झालेले आहे. हे शासनाकडून मदत मिळावं म्हणून अशी मागणी आहे का काहीतरी द्यावा सरकारनं.
आम्ही सर्व शेतीवरच जगतो, शेतीचा आमचा हा मुख्य व्यवसाय आहे. पण आता निसर्गाने असे हिरवून घेतल्यामुळं आम्ही शेवटी काय मार्ग कुठला निवडा हाच काही, पण आता याच्यात काय जे असेल मायबाप सरकारने आम्हाला काय जे न्याय द्यायचा तो न्याय योग्य न्याय देऊन आम्हाला शेतकऱ्यांना वाचवावा एवढीच आमची इच्छा आहे बस.
काल झालेल्या अवकाळी पावसामुळं जे होतं इथं सर्व पीक जमीनदोस्त झालेलं आहे. आणि राहिला विषय, सरकारकडे एकच मागणी आहे आमची की काल झालेल्या पावसाचे बिना अट सरसकट पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी.